साक्री जिल्हा परिषद केंद्र शाळा विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात, प्रशासनाचे दुर्लक्ष. साक्री शहरातील मुख्य बाजारपेठेत असलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. शाळेच्या आवारात घाणीचे साम्राज्य पसरले असून मुख्य प्रवेशद्वाराजवळ साचलेल्या पाण्यामुळे दुर्गंधी सुटली आहे. यामुळे विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. शाळेच्या मुख्याध्यापिकेने नगरपंचायतीला वारंवार पाठपुरावा करूनही या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष करण्यात आले आहे. शाळेला संरक्षण भिंत नसल्यामुळे टवाळखोरांचा वावर वाढला असून ते दारू पिणे, सिगारेट ओढणे असे प्रकार करत असल्याने शाळेचे वातावरण दूषित झाले आहे. सर्वात गंभीर बाब म्हणजे शाळेची इमारत मोडकळीस आली असून कधीही अनर्थ घडण्याची भीती आहे. शिक्षण विभागाचे याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. एखादी दुर्घटना घडल्यानंतरच प्रशासन आणि शिक्षण विभाग जागे होणार का, असा संतप्त सवाल पालक करत आहेत. या गंभीर स्थितीकडे तातडीने लक्ष देऊन योग्य उपाययोजना करण्याची मागणी पालक आणि स्थानिक नागरिक करत आहेत.
आहे ना, आम्हाला परिसराचा खूप त्रास आहे. म्हणजे तिकडनं अतिक्रमण जास्त आहे आणि इकडे येणारे जाणारे बाया म्हणजे आजूबाजूचे मुलं, मोठे मुलं सगळे इथे ओपन जिम असल्यामुळे इथं सगळे येतात, खेळतात आणि आमच्याही मुलांचं लक्ष तिकडे जातं.
रहदारी.
मग त्यांना पुष्कळ वेळा आम्ही सांगितलं की बा तुम्ही इथे नका बसू, आमची शाळा सुटल्यावर येत जा. पण ते म्हणतात नाही, आम्हाला वाकुल्या दाखवतात, आम्हाला काही बोलतात ते आणि म्हणजे काही शिवीगाळ करतात ते आमच्या मागे.
प्रत्युत्तर.
आम्हाला अजिबात घाबरत नाही ते. पाण्याची पण सुविधा नाही इथं. ते तिकडे बोरिंगचा नळ आहे, पण तिथेही आम्हालाच बोरिंग चालू करायला जावं लागतं. तिथेही अर्धा तास द्यावा लागतो आम्हाला पाणी भरण्यासाठी.
बिल्डिंग.
हे सगळे पत्रे सगळे
मुलं फुटलेले
गेट जवळ आहे ना सर, दोन तीन लोकांचे इथलेच रहिवाशांचे नळ कनेक्शन तुटलेले आहेत.
फुटलेले आहेत मॅडम.
ते बीच दुरुस्त करत नाही. आणि आणखी आम्ही त्यांना सांगितलं की तुमचं हे बुवा पाणी वाहत आहे, ते म्हणतात आम्हाला पाणी पुरवठा होतोय, तुमचं तुम्ही बघा. आणि पूर्ण गेटमध्ये सगळी घाण टाकतात आजूबाजूचे सर.
फुटलेले आहेत.
पूर्ण भिंतींना तडे गेलेले आहेत. आमचे सगळे शाळेचे कौलं फुटलेले आहेत. खूप समस्या आहेत शाळेला.
हे असं.
आमचा वार्ड क्रमांक अकरा बारा आम्ही जिल्हा परिषदच्या शाळेत आलेलो आहोत. आता या शाळेची दुर्व्यवस्था बरीच बघितली आम्ही. बरेच कौले फुटलेले आणि स्वच्छता वगैरे नाही आहे आणि पोरांना प्यायला पाणी पण नाही आहे. त्याबद्दल आम्हाला खूप कुतूहल वाटतं ते की इथं काहीतरी सुधारणा व्हावी आणि मुलं वेळेवर रोज शाळेत यावे हे सगळ्या पालकांना सांगतो. पण पहिली गोष्ट म्हणजे इथं स्वच्छता आणि बिल्डिंगची दुर्व्यवस्था ही तुम्ही बघू शकता. कौले फुटलेले, पत्रे तुटलेले, पत्रे असे ते वाकून गेलेले ते सगळे पत्रे. अजून बरेच गोष्टी इकडे संरक्षण भिंत नाही आहे, गेट मोकळं राहतं, हा नेहमीचा वापरण्याचा रस्ता, मुलं येऊन बसता, दारू, सिगरेट, गांजा, पत्ते हे खेळत बसता या ओट्यांवर. इकडे सगळे ते लेडीज लोक असतात, लेडीज शिक्षक असतात, ते बोलणार तर किती बोलणार आहेत त्यांना. ते एकटे शिक्षक येऊन जातात, ते काही बोलायला गेल्यावर त्यांना पण काही पण शिव्या देता, काही पण बोलता. दिवसा दादागिरी, दिवसा येऊन इथं पत्ते खेळता, दारू पिता, संध्याकाळचं अजून वेगळंच असतं म्हणे, असे टीचर लोक बोलले. आणि ही जी भिंत आहे, हे जे अतिक्रमण आहे जिममध्ये आलं आहे शाळेत, ते पूर्ण काढायला पाहिजे आणि जी संरक्षण भिंत आहे ते पूर्ण ते टाकायला पाहिजे, एवढेच आमची विनंती. बघितले वर्ग बघितले, पण बरेच वर्गांना जेव्हा वरती बघितले कौले फुटलेले, ते कौले केव्हा पण मुलांच्या अंगावर पडू शकतात. भिंतींना तडे आहेत, दगडी दगडाची भिंती आहेत, भिंतींना तडे आहेत, काही वर्षापासून ते शाळा जसे तसे उभे आहेत, पण तरीसुद्धा काही सुधारणा झालेली नाही आहे अजून. आणि जेव्हा ते कौले त्यांच्या अंगावर पडतील, जेव्हा मुलांना काही गंभीर इजा होईल किंवा काही कमी जास्त होईल, तेव्हा दखल घेणार आहेत का कोणी?
सम्राट व्ही सेवन न्यूजवरून सहसंपादक देवराज गावित यांचा रिपोर्ट.